अशी डोळ्यात पाहू नको आणि लाजत जाऊ नको, दिसतेस गोड लाडान बोल, मिठीत येऊन जा. येणार ना घराणे तुला नवरी करून आता नेणार ना, येणार ना घराणे तुला नवरी करून आता नेणार ना.
हॅलो सगळ्यांना. सर्वात पहिलं तर बिग हिट मीडियाबद्दल बोलीन, कारण की त्यांनाच खूप खूप मोठं thanks, कारण की फर्स्ट प्रोजेक्टमध्येच आला बैलगाडा मी त्यांच्यासोबत केला होता आणि त्या क्षणी मला थोडंफार कळलं की हां, मी ॲक्टिंगसुद्धा करू शकते. आणि मला खूप जणांचे रिप्लाय आले की खूप उत्तम ॲक्टिंग केलेली आहे, कारण की आत्तापर्यंत मला डान्स क्षेत्रात सगळ्यांनी बघितलं आहे, पण ॲक्टिंग क्षेत्रात कधीच बघितलं नव्हतं. सो बिग हिट मीडियासोबत मी 3 प्रोजेक्ट केले आणि तिन्हीमध्ये पण मी वेगळी दिसलेली आहे. सो पूर्ण क्रेडिट बिग हिट मीडियाला जातं, कारण की त्यांच्यामुळे आज लोकांपर्यंत मी पोचली आहे as a actor. So thank you so much. आणि हे जे गाणं आहे Bride Tujhi Navri, so मी स्वतःला खूप लकी मानते, कारण की sanju rathod already खूप ट्रेंडमध्ये आहेत गुलाबी साडीला घेऊन. आणि मला आठवतं संजू मला बोलला होता की नऊवारी साडीसाठी त्यांनी थोडाफार विचार केला होता की मला घ्यायचा, केला होता की नाही?
Yes.
हां, सो ते ऐकून मला खूप आनंद झाला होता, पण त्यावेळेस आमचं कॉन्टॅक्ट नाही झालं, त्याच्यामुळे मी नाही येऊ शकले त्या गाण्यात. पण ह्या गाण्यात यायचं होतं, त्याच्यामुळे त्या गाण्यात नाही काय झालं. पण ह्या गाण्याचा एक्सपिरियन्स खरंच खूप चांगला होता. नितीशसोबत मी पहिल्यांदा काम करते आणि थोडं टेन्शन होतं, कारण की तो उत्तम कलाकार आहे, उत्तम ॲक्टर आहे आणि मी ॲक्टिंग केलेली नव्हती आतापर्यंत, पण त्यांनी मला समजून घेतलं. खूप साऱ्या गोष्टी आहेत ॲक्टिंगबद्दल, त्या मला त्यांनी सांगितल्या. डान्सबद्दल मी चांगल्या गोष्टी त्याला सांगितल्या, त्यांनी ॲक्टिंगबद्दल सांगितल्या. सो ह्या सॉन्गमध्ये खूप एन्जॉय केला, खूप मज्जा आली आणि वन डेमध्ये 1 मिलियन झालं आहे. So I am very lucky आणि व्हेरी हॅपी की ह्या गाण्याचा मी एक पार्ट आहे. So thank you so much सगळ्यांना.
आठवण तर बऱ्याच आहेत. खरं तर नाईट शूट करत होतो, मज्जा खूप केली. मला संजूचं आठवत आहे, <laughs> लास्टला आम्हाला एक फ्रीकआउट करायचा होतो, डान्स करायचा होता आणि संजूचा तो जो वरातवाला डान्स आहे तो माझ्या खूपच लक्षात आहे. म्हणजे तो असा खूप शाय दिसतो, खूप लाजतो, पण तो खूप मस्तीखोर पण आहे बरं का, कोणाला जर माहिती नसेल तर. आणि नितेशसोबत तर एक रोमॅन्टिक सीन मला जास्त आठवत आहे. मी त्यावेळेस त्याला म्हटलेलं, अरे कसं होईल, बघ ना तिथे मम्मी बसली आहे, होईल का असं वगैरे. आणि डिरेक्टर सर जे आहेत आमचे मनीष सर, ते मला बोललेले की आपल्याला ओव्हरहेडला किस करायचं. म्हटलं कसं शक्य आहे ते, कसं होणार आहे, कारण की एवढं हायटेड, मी आता हील्स घातली आहे, नाहीतर मी खूप छोटू आहे, तर कसं होईल वगैरे. तर तेव्हा ती जी मज्जा मस्ती, तर खूप खूप मजा आली.
सर्वात प्रथम रामनवमीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि माझ्या प्रेस बंधू भगिनींना इथं आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बिग हिट मीडियाबरोबर माझं पहिलं सॉन्ग आहे, पण मला असं वाटलंच नाही माझं पहिलं सॉन्ग आहे बिग हिट मीडियाबरोबर, कारण एवढं फॅमिलियर झालो आहे आम्ही. आणि I hope मला तुम्ही <laughs> पुढच्या गाण्यात पण मला हे कराल, कास्ट कराल.
नक्कीच, नक्कीच.
आणि वैष्णवीचं आणि माझं 2-3 वर्षापूर्वी बोलणं झालं होतं की आपण काहीतरी करूया एकत्र, रील किंवा व्हिडिओ काहीतरी. आणि <laughs> संजूबरोबर माझं बोलणं झालं होतं की आपण काहीतरी करूया 2-3 वर्षापूर्वी. मी त्याला त्याचं एक सॉन्ग कुठलं तरी रिलीज झालं होतं, त्यावेळी मी त्याला बोललो होतो की तुझं सॉन्ग छान आहे. त्यावेळी तो मला बोलला की आपण काहीतरी करूया. पण तिघांच्या कामामुळे काहीच नाही करता आलं. आणि आज आम्ही या Bride Tujhi Navri या सॉन्ग निमित्ताने एकत्र आलो. खूप मस्त वाटलं दोघांसोबतही काम करून. मी तिच्याकडून डान्सचे काही टिप्स घेतल्या आणि आता माझा मानस असा आहे की तिच्याकडे डान्स क्लास लावायचा आहे आणि याच्याकडे सिंगिंगचा क्लास लावायचा आहे. <laughs> सो मला खूप छान वाटलं, कारण ज्यावेळी माझ्याकडे हे पहिलं सॉन्ग, हां, आणि हे सांगायचं राहिलं की मला या गाण्यासाठी वैष्णवीने सजेस्ट केलेलं आहे. So thank you so much Vaishnavi. आणि अच्छा, तू पण केलंस का? हो, अरे बापरे, बरं बरं बरं, <laughs> ओके, दोघांनी पण केलंय बाबा. ओके. आणि ज्यावेळी हे गाणं माझ्याकडे आलं त्यावेळी मला कळालं की संजू पण आहे याच्यामध्ये. सो मी नाही म्हणण्याचं काहीच कारण नव्हतं, कारण नुकतंच त्याचं आता गुलाबी साडी जे की खूप ट्रेंडला आहे, खूप ट्रेंडला आहे, जे की आत्ताच त्याचं न्यूयॉर्कला पण गेलं, बरोबर ना, टाइम स्क्वेअरला पण गेलेलं आहे. सो मला खूप अभिमान वाटतोय की मराठी इंडस्ट्रीमधून या मुलाचं गाणं एवढ्या साता समुद्रपार गेलेलं आहे. सो एकदा याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण पंजाबी सॉंग्स बरोबर मराठी सॉंग्स पण आपण त्याच ट्रेंडिंगला जात आहे, हे बघून हे ऐकून खूप भारी वाटतंय. Thank you so much तू अशी गाणी दिल्याबद्दल आणि अशीच गाणी देत राहा. बेस्ट ऑफ लक तुला पण आणि तुला पण. आणि thank you so much, thank you. Promotion ॲक्टिव्हिटीमध्ये ना सरांनी दिलं होतं या या तारखेला की 1 मिलियनचा पोस्टर टाकायचा आहे. मी म्हणलं सर ये कुछ ज़्यादा नहीं हो रहा?
पण खरंच आज 1 मिलियन झाले. मला ते आठवतं त्यांचं की त्या दिवशी ते रात्री बोलले होते की 1 मिलियनचं आपल्याला पोस्टर टाकायचं या दिवशी, आणि ते शक्य झालं आणि ते झालंय. आणि हे सगळं तुमच्या प्रेक्षकांच्या प्रेमामुळे झालंय. खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा आणि हे 1 मिलियन नाही, खूप मिलियन्स होऊ देत. आणि big hit media हे जसं नावात आहे तसंच हे गाणं पण बिग हिट करा. Thank you.
माझं नेहमीप्रमाणेच प्रयत्न असतं की मी काहीतरी वेगळं करावं आणि असं काहीतरी करावं की ते फक्त महाराष्ट्रात नाही तर ते महाराष्ट्राच्या बाहेर पण जाणार. आणि आपलं गुलाबी साडी ग्लोबली चालतंय, टाइम स्क्वेअरला लागलं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. माझं स्वप्नच होतं ते एक, माझ्या इतक्या साऱ्या स्वप्नामधलं एक स्वप्न होतं की माझं गाणं टाइम स्क्वेअरला लागावं आणि ते लागलं. आणि त्याचप्रमाणे हे जे आहे Bride Tujhi Navri गाणं, हे पण तेवढ्याच मेहनतीने आम्ही केलं आहे आणि तुम्ही तेवढंच प्रेम द्या या गाण्याला अशी मी अपेक्षा करतो. सर ॲक्च्युली प्रत्येक लग्नात म्हणजे माझ्यासोबत पण झालं आहे की लग्नात गेलो, म्हणजे मुलाच्या साईडला गेलो आणि एखादी मुलगी भेटली तर मग दोघांची जी फिलिंग असते ना की लग्न होते दुसऱ्यांचंच पण यांचंच वेगळं स्वप्न चालू असतं की इशाऱ्यामध्ये किंवा मग लाईक माझ्यासोबत काही सीन असे झालेत की एखादी मुलगी मला आवडली आणि दोघांचं हसणं बघणं कंटिन्यू चालू असतं दिवसभर आणि मग शेवटी एक अशी क्रॉस झाली की ती छान दिसतोयस, तू पण छान दिसतोयस, झालं तेवढंच शॉर्ट कन्व्हर्सेशन. आणि शेवटी काय होतं, एंड खूप सॅड होतो. <laughs> ती निघून जाते, हा पण निघून जातो, नंतर मग मी विसरून जातो. <laughs> तर त्या फिलिंग्सला मी इमॅजिन करून हे गाणं लिहिलंय आणि तुम्ही ऐका हे गाणं, तुम्हाला पण मला वाटतं सगळ्यांसोबत हे होतं, तर असं सगळ्यांना रिलेट करणारं गाणं आहे आणि बस तेवढंच.
वाढदिवसाच्या निमित्तानंच त्यांनी स्वतः कंपोज केलेलं, गायलेलं Bride Tujhi Navri हे गाणं ते आपल्यासमोर घेऊन आलेले आहेत. 19 तारखेला, 19 एप्रिलला त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे ते बाहेर असणार आहेत, आपल्यासोबत नसणार आहेत. म्हणून आजच big hit media आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं केक कापून आपण त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे. आणि Bride Tujhi Navri हे गाणं त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्व चाहत्या वर्गाच्या समोर घेऊन आलेले आहेत. संजू राठोड, गायक, कलाकार, म्युझिक कंपोजर आणि खूप चांगला माणूस, खूप चांगला व्यक्ती, जमिनीवर असणारा, सर्व यश आनंद सहजतेनं पेलणारा आपल्या सर्वांचा लाडका संजू, त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण केक कापूया.